काल अफगाणिस्तानातल्या शराना नावाच्या एका शहरामध्ये एक क्रिकेटची मॅच झाली. त्या क्रिकेटच्या मॅचमध्ये जे काही खेळाडू खेळले त्यामध्ये कबीर खान नावाच्या खेळाडूला मॅन ऑफ द मॅच मिळाले आणि काल नालायक पाकिस्तान सरकारने केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये या कबीर खानचा मृत्यू झालाय. या कबीर खान बरोबर इतर दोन साथीदारांचा देखील यामध्ये मृत्यू झालाय. हे तिघे देखील अफगाणिस्तानचे डोमेस्टिक क्रिकेट प्लेयर्स होते. ज्या अफगाणिस्तानकडे स्वतःची एअरफोर्स नाही, अफगाणिस्तानकडे समुद्र नाही, त्यामुळे अफगाणिस्तानकडे नेव्ही देखील नाही, त्या अफगाणिस्तानला पाकिस्तान आपल्या एअर पॉवरच्या जीवावर एक प्रकारे नमवायचा प्रयत्न करतोय. अफगाणिस्तान बरोबर समोरचं युद्ध पाकिस्तान करू शकत नाही. अफगाणिस्तान पाकिस्तानला समोरासमोरच्या युद्धात म्हणजे आर्मी आर्मीच्या युद्धात नमवतोय. हे पाहून अफगाणिस्तानवर पाकिस्तान एअर स्ट्राईक करतोय आणि ते एअर स्ट्राईक थांबत नाहीयेत. काल अठ्ठेचाळीस तासांची जी सीज फायर आहे ती संपल्यानंतर अचानक या नालायकांनी हा अटॅक केला आणि तीन निरपराध अगदी पंधरा वीस वर्षांच्या दरम्यान असणाऱ्या या तरुण क्रिकेटर्सचा बळी घेतला. हा एक अत्यंत नीच देश आहे जगाच्या पाठीवरचा. नक्की काय काय घडलंय काल अफगाणिस्तानामध्ये ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. तर घडलं काय तर अकरा ऑक्टोबर पासून पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन देशांच्या मध्ये युद्धाची सुरुवात झालेली आहे. या युद्धामध्ये पंधरा ऑक्टोबर पासून सतरा ऑक्टोबर पर्यंत एक अठ्ठेचाळीस तासाचा सीज फायर देखील झाला. पण या सीज फायरचं उल्लंघन संध्याकाळी सहा नंतर अचानकपणे पाकिस्ताननं केलं आणि तेही एअर स्ट्राईक करून केलं. त्या अगोदर देखील त्यांनी कंदाहर, काबूल सारख्या शहरांच्या वर एअर स्ट्राईक केले होते. पण अफगाणिस्तानकडं एक प्रकारची जी एअर डिफेन्स सिस्टीम असते ती नसल्यामुळं अफगाणिस्तान या एअर स्ट्राईकचा मुकाबला करू शकला नाही आणि काल पाकिस्ताननं अर्गुन, बर्माल आणि इतर काही प्रांतामध्ये एअर स्ट्राईक केले. त्याचबरोबर अफगाणिस्तानची एक डोमेस्टिक क्रिकेट टीम क्रिकेट खेळण्यासाठी पाकिस्तानच्या आणि अफगाणिस्तानच्या बॉर्डरला जी ड्युरंड लाईन आहे त्या ड्युरंड लाईनच्या जवळ अफगाणिस्तानमध्ये पक्तिका नावाचं जी प्रोव्हिन्स आहे, जे एक राज्य आहे, त्या पक्तिकाची राजधानी असणाऱ्या शरानामध्ये आली होती. या शरानामध्ये काल क्रिकेटची मॅच झाली. या क्रिकेटच्या मॅचमध्ये या संघानं विजय देखील मिळवला आणि त्या मॅच संपल्या संपल्या त्या मैदानाच्या शेजारीच पाकिस्ताननं एअर स्ट्राईक केले, ज्यामध्ये तीन अफगाणी क्रिकेटर्सचा मृत्यू झालाय, ज्यांची नावं कबीर खान, हिबगातुल्ला आणि हरून अशी सांगितली जात आहेत. एसीबीनं म्हणजे अफगाण क्रिकेट बोर्डानं याबद्दलची काल माहिती ट्विटरवर शेअर करून याबद्दलची माहिती दिली. पाकिस्तानकडे एअर सुपेरियरिटी असल्यामुळं पाकिस्तान एक प्रकारे अफगाणिस्तानातल्या कुठल्याही भागामध्ये एअर स्ट्राईक करायचा प्रयत्न करतोय, कारण अफगाणिस्तानकडे स्वतःचं एअर डिफेन्स सिस्टीम नाही आणि स्वतःची एअरफोर्स देखील नाही. त्यामुळं पाकिस्तानला फक्त नंबर्स दाखवायचे आहेत की आम्ही किती लोकांना मारलं आणि हे नंबर्स दाखवण्याच्या नादात पाकिस्तान अफगाणिस्तानातल्या सामान्य शहरांच्यावर हल्ले करतोय आणि तिथल्या सामान्य लोकांचा मृत्यू घडवून आणतोय, जेणेकरून जास्तीत जास्त अफगाणी लोकांना आपण मारलो हे त्यांना दाखवता येईल. खरं तर अफगाणिस्ताननं पाकिस्तानचे आतापर्यंत जे काही लोक मारले ते सगळे पाकिस्तानचे सैनिक किंवा पाकिस्तानचे पोलीस आहेत. पाकिस्तानच्या सामान्य लोकांच्यावर अफगाणिस्ताननं हल्लाच केलेला नाही.
हे असताना पाकिस्तान मात्र सामान्य लोकांच्यावर अफगाणिस्तानमध्ये हल्ले करतोय आणि त्यांना मारायचं काम करतोय. यामध्ये चार इतर क्रिकेटर्स जखमी देखील झालेले आहेत आणि इतर सामान्य पाच लोकांचा देखील मृत्यू झालाय. असा पद्धतीनं हा एअर स्ट्राईक पाकिस्ताननं घडवून आणलाय. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डानं सांगितलं की हे हल्ले अतिशय निंदनीय आहेतच, पण त्याचबरोबर इथून पुढं पाकिस्तानबरोबर पुढच्या महिन्यामध्ये जी एक ट्राय सिरीज खेळणार होता, अफगाणिस्तान, श्रीलंका आणि पाकिस्तान यांच्यामध्ये एक ट्राय सिरीज होणार होती. ही सिरीज लाहोर आणि रावळपिंडी या शहरांमध्ये होणार होती. या सिरीजमधून अफगाणिस्ताननं काढता पाय घेतलाय. त्यांनी सांगितलंय की आता आम्ही पाकिस्तानमध्ये खेळणार नाही. पाकिस्तानमध्ये स्वतः अतिशय दुर्दैवी परिस्थिती असताना देखील पाकिस्तान अशा पद्धतीनं दुसऱ्या देशाच्या खेळाडूंना टार्गेट करायचं काम करतोय. अफगाणिस्तानचा एक अत्यंत महत्त्वाचा प्लेअर आणि अफगाणिस्तानच्या क्रिकेट संघाचा कॅप्टन असलेला rashidkhan मात्र या घटनेनंतर अतिशय भडकलाय. त्यानं या हल्ल्यांची निंदा केलेली आहे, निषेध तर केलेला आहेच, पण त्याचबरोबर त्यानं स्वतःला तो लाहोर कलंदर या टीममधून पाकिस्तानच्या खेळायचा पाकिस्तान क्रिकेट लीगमध्ये, त्यातून देखील तो स्वतःला कदाचित बाहेर काढू शकतो असं बोललं जातंय. दुसरी गोष्ट म्हणजे त्यानं सांगितलंय की ज्या पद्धतीनं अफगाण क्रिकेट बोर्डानं पाकिस्तानबरोबर न खेळायचा निर्णय घेतलाय तो अगदी योग्य आहे आणि मी त्याचं समर्थन करतो. आणि अफगाणिस्तानच्या क्रिकेटर्सची ज्या पद्धतीनं हत्या करण्यात आली आहे ही गोष्ट विसरली जाऊ नये, लोकांच्याही लक्षात राहावी अशी देखील तो मागणी करतोय. या चालू असलेल्या युद्धाबद्दल पाकिस्तानचे पापा म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांना विचारलं गेलं, त्यावेळेला ते म्हणाले की मला युद्ध थांबवायला आवडतं, मी हे युद्ध देखील थांबवीनच, पण आणि हे युद्ध थांबवलं मला सोपं देखील आहे असं डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. अर्थात त्यांचा म्हणण्याचा असा उद्देश होता की पाकिस्तान हे त्यांचं पपेट आहे, एक प्रकारे त्यांनी पाळलेलं कुत्रा आहे, त्यामुळे पाकिस्तान बरोबरचं हे युद्ध ते कधीही थांबवू शकतात. पण इथं डोनाल्ड ट्रम्प मात्र युद्ध थांबवायला तयार नाहीत. गाझामध्ये जे सामान्य लोक मरत होते त्याबद्दलचं दुःख आहेच, पण अफगाणिस्तानमध्ये जे सामान्य लोक मरतायत त्याच्याबद्दल अफगाणिस्तानमधल्या त्या मरणाऱ्या लोकांच्याबद्दल डोनाल्ड ट्रम्प यांना दुःख वाटत नाही, वेस्टर्न मीडियामधल्या लोकांना दुःख वाटत नाही, ज्या काही लोकांना इस्लामचा कळवळ आहे त्यांना दुःख वाटत नाही. या गोष्टीचं सर्वात मोठं दुःख एक भारतीय म्हणून आम्हाला वाटतं, कारण गाझामधल्या लोकांच्यासाठी गळे काढले जातात, पण अफगाणिस्तानमधल्या लोकांच्यासाठी देखील तीच भावना आपल्या मनात असली पाहिजे. कारण पाकिस्तान एक प्रकारे इथं जिनोसाइड करायचा प्रयत्न करतोय आणि पाकिस्तानचा बाप म्हणजे डोनाल्ड ट्रम्प हे युद्ध थांबवायला तयार नाहीत, कारण त्यांच्याकडं एक प्रकारची सुपेरियरिटी आहे आणि पाकिस्तान या युद्धात हरत नाही आहे याची डोनाल्ड ट्रम्प यांना गॅरंटी आहे. म्हणून डोनाल्ड ट्रम्प अगदी निवांत आहेत. ते म्हणतायत की मी युद्ध आरामात थांबवू शकतो, पण कधी हे सांगत नाहीयेत.
या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर आता काही लोक ट्विटरवरती आणि इतर ठिकाणी अशी मागणी करतायत की पाकिस्तानला इंटरनॅशनल क्रिकेटमधून बॅन केलं पाहिजे. पाकिस्तानला क्रिकेट खेळायचा कोणताही अधिकार नाही. पाकिस्तानबरोबर जे काही मोजके देश पाकिस्तानमध्ये जाऊन क्रिकेट खेळतात त्यापैकी अफगाणिस्तान एक होता, श्रीलंका होता, जे काही देश खेळतात त्यांच्यावर देखील जर अशा पद्धतीचे हल्ले होत असतील तर पाकिस्तानमध्ये कुणी सेफ नाही, पाकिस्तानच्या शेजारी कुणी सेफ नाही. भारताबरोबर तर त्यांचे वाईट संबंध पहिल्यापासून आहेतच. भारत पाकिस्तानमध्ये जाऊन अगोदरपासूनच क्रिकेट खेळत नाही, या गोष्टीला किमान दहा वर्ष झालेली असतील. पण आता ही गोष्ट इतर जगातल्या देशांनी देखील केली पाहिजे. I C सीनं पुढं होऊन या ठिकाणी जय शाह यांनी पाकिस्तान क्रिकेट संघावरच बंदी घातली पाहिजे. पाकिस्तानचं क्रिकेट मारून टाकल्याशिवाय पाकिस्तानला हे दुःख समजणार नाही की एखाद्या देशावर हल्ला करून त्या देशातल्या सामान्य खेळाडूंचा तुम्ही मृत्यू घडवून आणताय, ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. ज्या पद्धतीनं पाकिस्तानमध्ये हल्ले केले जात आहेत, पाकिस्तानमध्ये बलुची लोकांना मारलं जातंय, के पी के मध्ये पठाणी लोकांना मारलं जातंय, पीओके मध्ये काही भारतीय असणाऱ्या पीओके मधल्या लोकांना मारलं जातंय, हे सगळं होत असताना तुम्ही अफगाणिस्तानमध्ये घुसून तिथल्या सामान्य लोकांना मारताय, तिथल्या क्रिकेटर्सची हत्या करताय, ही अत्यंत अत्यंत घृणास्पद गोष्ट आहे. आणि त्यासाठी पाकिस्तान क्रिकेटला इंटरनॅशनल क्रिकेटमधून बॅन करायची योग्य वेळ आलेली आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला सांगाच. पण हे बघा, मोहसिन नकवीसारखा माणूस जो पीसीबीचा चेअरमन आहे तो भारताला भारतानं जिंकलेली ट्रॉफी द्यायला नकार देतोय. अशा पद्धतीचं क्रिकेटिंग कल्चर ज्या देशात आहे तो देश दुसऱ्या देशावरती अशा पद्धतीचे हल्ले करतोय, तिथल्या क्रिकेटर्सचा मृत्यू घडवून आणतोय, या अत्यंत दुर्दैवी घटना आहेत. याबद्दलचा नक्कीच काहीतरी विचार I C सीच्या लेवलवर व्हायला हवा आणि पाकिस्तानला अद्दल घडवली जावी. कारण ज्या व्यक्तीने काल मॅन ऑफ द मॅच जिंकला त्यानं काही स्वप्न बघितले असतील देशासाठी खेळायची, त्या माणसाला पाकिस्तानच्या या एअर स्ट्राईकमध्ये मारलं गेलंय, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. या सगळ्या घडामोडींवर, या युद्धावर आपलं लक्ष राहीलच. या संपूर्ण मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.